नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चार मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवक आले चार हजार नऊशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार चारशे सव्वीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आले दोन हजार चारशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे दहा, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आले तेराशे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, आवक आले दोन हजार तीनशे छत्तीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार साठ रुपये.